तर नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा, मी तुम्हाला म्हणलं होतं की मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. तर हा व्हिडिओ आहे, मी त्या कार्यक्रमाला गेले होते. तर इथं एवढ्या लांबून लांबून लोक आली होती की भरपूर असे लांबून लांबून कोकणातून सुद्धा लोक आली होती आणि करमाळा तालुक्यातून सुद्धा लोक आली होती, सोलापूर जिल्ह्यातून लोक आली होती इथं, पुण्यातून आली होती लोकं इथं, मुंबईवरून लोकं आली होती इथं, बऱ्याच ठिकाणावरून लोकं आली होती इथं. आणि त्यांना काय काय म्हणजे बरंच भेटलं, काय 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 काय. तर हे दादा आहेत, ह्यांना दृष्टी नाही, ह्यांच्या दोन्ही डोळ्यांनी ह्यांना काहीच दिसत नाही. आणि त्या सायताई पण तुम्हाला समोर दिसतात बघा, ते पूजेसाठी गेलेल्या, त्यांना पण म्हणजे चालता येत नाही, थोडं थोडं येते चालता. तर ह्या दादांना काहीच दिसत नाही, त्यांना माहितीसुद्धा नाही की तुमचा कार्यक्रम कुठं चालू आहे, कुठं नाही, काय आहे, त्यांना काही माहीत नाही, कारण की त्यांना हे जगच दिसत नाही डोळ्यांनी. तर बघा त्यांच्या चेहऱ्यावर किती स्माईल आहे. आणि ह्या दादांची ॲक्टिव्हिटी तुम्हाला दाखवते, ह्यांची कशी ॲक्टिव्हिटी आहे व्हिडिओमध्ये मी पूर्ण तुम्हाला दाखवलेला आहे. आणि त्यांच्या शेजारी हा मुलगा बसला आहे आणि त्या मुलाच्या शेजारी वडील बसले, तुम्हाला दिसेल सुद्धा. तर इथं कार्यक्रम चालू होता, मी व्हिडिओ काढत होते. तर ह्या दादांचं तुम्हाला दाखवते. हे दादा इकडं इकडं बघून टाळ्या वाजवत होतं, त्यांना माहीत नव्हतं की कार्यक्रम कुठं चालू आहे. आणि ते बसले होते, तर त्यांच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून एवढं भारी वाटलं का नाही, खरंच भारी वाटलं की त्यांच्यासारखा सुखी माणूस कुणीच नाही. एवढे आनंदी ते स्वतःच्याच दुनियेत जगतात आणि अशीच माणसं मला आवडतात जे स्वतःच्या दुनियेत जगतात. खरंच माणसाने स्वतःच्या दुनियेत जगलं पाहिजे की स्वतः आनंदी राहिलं पाहिजे. हे आयुष्यात काहीच नाही, तुम्हाला हिथं आल्यावर कळेल. आणि अशा लोकांना जर बघितलं ना तर तुम्हाला कळेल की तुमचा पैसा पाणी तुमच्याकडं किती आहे, तुमच्याकडं किती प्रॉपर्टी आहे, तुमच्याकडं किती एस्टेट आहे, ह्याला काही किंमत नाही. तर तुम्हाला अशा लोकांच्यात आलं ना तर त्यावेळेस तुम्हाला कळेल की आपल्याला खरी किंमत म्हणजे आपलं शरीर आहे. तर मी तुम्हाला नेहमी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला हेच सांगत असते की बघा दादा आमच्याकडं कसं तोंड करून बसल्यात, काही माहीत नाही तुमचं काय चाललंय काय नाही चाललंय, तुमचं चलू द्या, असं आहे त्यांचं. आणि बघा फोनसुद्धा लावला आहे, त्यांच्याकडं फोनसुद्धा आहे. तुम्ही म्हणत असाल की कोमलताई तू कामं कशी करते, तर तुम्ही विचार करा ह्या दादांना दिसत नाही दोन्ही डोळ्यांनी, ह्यांनी बघा फोन कसे लावतात. तो का पाठीमागून असं बटणं दाबायचं आणि फोन लावायचा. लागला बघा फोन, पहिला फोन जो लागला तर रॉंग नंबर लागला, मग हसले ते रॉंग नंबर लागल्यावर पहिल्यांदा. आणि दुसरा फोन लागला एकदम बरोबर लागला. त्यांनी कुणाला तरी न्यायला बोलवलं होतं की मला न्यायला या म्हणून, तर बरोबर फोन लागला बघा. आता रॉंग नंबर लागल्यावर दादाच्या चेहऱ्यावर लईच भारी स्माईल आलती बघ. आणि ह्या हा दादा बघा, हा छोटा का आहे का बघा, आयुष्यात काहीच नसतंय माणसाला, त्याला त्या दादाला नीट बसता सुद्धा येत नाही. किती छोटा आहे ती, माझ्यापेक्षा काहीच म्हणजे माझं तरी म्हणजे म्हणायचं वय आहे माझं थोडं, पण त्या दादाचं तर बाय काहीच वय नाही. आणि वडील आहे तर त्याचे, ते वडिलाला तर किती वाईट वाटत असेल, अंतकरण वडिलाचं किती तुटत असेल, तरी पण म्हणजे अशी लेकरं सांभाळावी लागतात. आणि सरकारला सुद्धा ह्या अशा दिव्यांगांना बघून सरकारला सुद्धा थोडी जाग यावी आणि अशांचं म्हणजे इकडं लांब एवढ्या येण्यापेक्षा ह्यांची अशी घरपोच सेवा व्हावी आणि ह्यांना घरपोच त्यांचं काय ती सरकारी योजना सगळ्या मिळाव्या एवढाच मला वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगू.
तर कसं आहे ना, बोलणाऱ्याला काय तो बोलून जातो कसं पण, पण निस्तरणाऱ्याला लई निस्तरावं लागतं. ज्याच्या ज्याला भोगायचं आलं आहे ना त्याला कळतं काय करावं काय नाही करावं काय नाही करावं. आता ही तुम्हाला दिसत असेल बघा समोर त्यांचे, बघा तुम्हाला दिसतंय का हो का, ह्यांना आहे ना ती पितळाचे पूर्ण बॉडी पायाची पितळाची आहे आणि खाली मला वाटतंय तसलं प्लॅस्टिकचं आहे. आता इथं जेवाय सगळे बसलेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवते त्यांचं पाय दाखवते तुम्हाला त्यांचं. तर त्यांच्याबरोबर बघा सेल्फी काढाय किती ही लोक आहेत. तर बघितलं तुम्ही, हा छोटासा व्हिडिओ मी केला होता, जास्त मोठा मी करू शकत होते मोठ व्हिडिओ. प्रत्येकजण होते माझ्या पाठीमागं बसलेले होते आणि प्रत्येकजण होती, तर पण मी मोठा व्हिडिओ करू शकले नाही त्या त्यांचा, कारण की मला ते व्हिडिओ तर नव्हतं दाखवू वाटत असं, कारण की मी फक्त थोडंसं दाखवलं जेणेकरून तुमच्या आयुष्यात आणखी नवी तुमच्या आयुष्याला पालवी फुटावी आणि तुम्हाला स्वतःला वाटावं की आपलं आयुष्य चांगलं आहे. दुसऱ्याचं आयुष्य आपण बघतो, त्यांच्या जीवनात किती संघर्ष असतो हे बघून आपण आपलं आयुष्य शिकलं पाहिजे जगायला. आणि त्यासाठी मी तुम्हाला हा छोटा व्हिडिओ दाखवला, कारण की इथं लोकं आली होती ना, ही तुम्हाला जी माझ्या चेहऱ्यावरची जी स्माईल दिसती किंवा माझ्या चेहऱ्यावर जी टवटवी दिसती ह्या त्याच कारणाने दिसती. तुमच्याकडे किती पैसा आहे, किती संपत्ती आहे आणि किती प्रॉपर्टी आहे, तुम्ही तुमच्या मुलांना किती आयुष्यभर कमवून ठेवलं आहे, तुम्ही तुमची मुलं तीच मुलं तुमची मोठी झाल्यावर तुम्हाला सांभाळत्यात ना सांभाळत्यात, हा विचार कुठलाच करायचा नाही पुढच्या आयुष्याचा. आपल्याला आत्ताचा विचार करायचा आणि आत्ता जगून घ्यायचं आहे. माहीत नाही आपलं आयुष्य किती मिनिटाचं आहे, किती सेकंदाचं आहे, काहीच माहीत नाही आपल्याला. आपण आत्ता आहे, आपण परत नाही, असं आपलं आयुष्य असतं. त्यासाठी मन भरून जगा, आनंदाने जगा आणि दुसऱ्यालाही जग म्हणजे आनंदाने जगू द्या. कारण की मी काल एक व्हिडिओ बनवला होता, म्हणजे कमेंटचा विषय व्हिडिओ बनवला होता ना, त्यासाठी मी सांगते की दुसऱ्यालाही आनंदाने जगू द्या आणि तुम्ही स्वतःही आनंदाने जगा. आणि न तुम्हाला जर लई दुःख वाटत असेल तर तुम्ही अशा लोकांकडे बघा, तुमचं दुःख तुम्हाला शंभर टक्के कमी झाल्याशिवाय राहणार नाही. ही माझा अनुभव आहे, कारण की मी बऱ्याच अनुभवातून गेले होते. मी ज्यावेळेस अशा कार्यक्रमांना जायला लागले बाहेर आणि ज्यावेळेस मी लोकं अशी बघितली त्यावेळेस मला वाटायला लागलं की माझं दुःख काही नाही. कारण की एका ताईनं कमेंट केली होती की ताई मलासुद्धा दवाखान्यात न्यायलासुद्धा कुणी नाही, तर मी स्वतःला नशिबवान समजते की मला म्हणजे नवरा मला चांगला भेटला आणि त्यामुळं मी माझं आयुष्य आज इथपर्यंत घडवू शकले. ही खरं तर घडव घडलं आहे माझं आयुष्य त्यांच्यामुळं घडलं आहे, कारण की त्यांनी मला तेवढी साथ दिली म्हणून मी आज इथंपर्यंत आले आणि इथपर्यंत येऊन व्हिडिओ काढून मी सोशल मीडियावर तुमच्यासमोर आहे आता सध्या. आणि माझी काहीतरी थोडी थोडी का होईना माझी ओळख निर्माण झाली आणि तेच मला भारी वाटतं आहे. आणि हे झालं माझं सगळं नवऱ्यामुळं, कारण की मला नवऱ्याची जर साथ नसती तर मी इथपर्यंत आले नसते. आज कुठं असते काय असते माहीत नाही, की मी टेन्शनमध्ये डिप्रेशनमध्ये गेले असते किंवा मी माझ्या आयुष्याचंच काहीतरी करून घेतलं असतं, असं पण झालं असतं. काही सांगता येत नाही, मी पण माणूस आहे, मला पण टेन्शन येतं.
तर माझा दाखवण्याचा उद्देश एवढाच होता. तर तुम्हाला त्या दादांची स्टोरी मला दाख सांगायची यूट्यूबवरती, तर सांगू की नको मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. जे वाघोलीवरून आले होते ना, आणि त्यांची स्टोरी एवढी भयानक स्टोरी आहे त्यांची की ऐकूनच ऐकून माझ्याच काय तुमच्यासुद्धा अंगावर काटा फुटल एवढं त्यांनी संघर्ष म्हणजे केलेला आहे. त्यांना ते अपंगत्व आल्यापासून दोन्ही पाय दोन्ही हात नसूनसुद्धा ते आज इथंपर्यंत कार्यक्रमाला आले. आणि तेच नाही तर मुंबई, पुणे, सोलापूर बऱ्याच.